नमस्कार, श्री महालक्ष्मी one gram gold and art jewellery या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण परत एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवरती कोणी न्यू व्ह्युअर्स असतील, ज्यांनी आज फर्स्ट टाईमच आपल्या चॅनलला व्हिजिट केले असेल, तर त्यांच्यासाठी एक विनंती आहे. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या पुढील नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे सुंदर अशा फिंगर रिंग्स तसेच नेकलेस. आज आता सध्या लग्नसराईचं सीझन चालू आहे, त्यासाठी आपल्या साडीला किंवा ड्रेसला मॅच होतील असे ट्रॅडिशनल तसेच वेस्टर्न लुकवरतीही वेअर करता येतील असे सुंदर सुंदर डिझाईन्समधले फिंगर रिंग्स सध्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर ज्यांना पण हे फिंगर रिंग्स परचेस करायचे असतील किंवा नेकलेस परचेस करायचे असतील, त्यांच्यासाठी स्क्रीनवर मी एक व्हॉट्सअप नंबर देत देणार आहे. तर तुम्हाला जर ते फिंगर रिंग्स आवडले किंवा नेकलेस आवडले तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊन मला त्या व्हॉट्सअप नंबरवरती सेंड करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला ते प्रोडक्ट तुमच्यापर्यंत कुरिअरद्वारे पोचवले जातील. तर चला तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहूया सुंदर असे फिंगर रिंग्स आणि नेकलेस कलेक्शन. प्रोडक्ट पाहून घ्या, खूप सुंदर अशी फिंगर रिंग्स आहे आणि ती ॲडजस्टेबल पण असणार आहे. खूप सुंदर अशी फॅन्सी लुकमध्ये मी तुम्हाला ही फिंगर रिंग्स दाखवते आहे. हे साईडला जे संपूर्ण आहेत हे मरून कलरमध्ये कुंदन असणार आहे, तसेच हे गोल्डन कलरमध्ये बॉल आहेत आणि मिडलला असणार आहे ग्रीन कलरचा स्टोन. तर ज्यांना पण ही फिंगर रिंग्स आवडली असेल ना, त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायचं आहे. आपले सर्व प्रोडक्ट हे प्रीमियम क्वालिटीचेच असतात. ज्यांनी पण आपल्याकडे प्रोडक्ट मा ज्यांनी आपल्याकडून प्रोडक्ट परचेस केलेत ना, त्यांना आपल्या प्रोडक्टची क्वालिटी नक्कीच माहिती आहे. तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती आणि तुम्हाला जर हे प्रोडक्ट परचेस करायचे असतील तर त्यासाठी मी स्क्रीनवरती एक व्हॉट्सअप नंबर देणार आहे. तुम्हाला जर आपले प्रोडक्ट आवडले आणि जर परचेस करायचे असतील तर तुम्ही त्याच्यावरती मला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे प्रोडक्टचा. हे प्रोडक्ट कुरिअरद्वारे तुमच्यापर्यंत नक्की पोचवले जातील. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी फिंगर रिंग्स आहे. सध्या आता लग्नसराईचं सीझन चालू आहे, तर आपल्याला आपल्याला असं नेहमी वाटत असतं की साडीवरती किंवा आपल्या वेस्टर्न लुकवरती मॅचिंग असे फिंगर रिंग्स आपल्याला पाहिजे. आणि मला वाटतं की प्रत्येक प्रत्येक स्त्रियांसाठी फिंगर रिंग्स हा खूप आवडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यामुळे जर आपल्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर सुंदर डिझाईन्समध्ये हे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत फिंगर रिंग्स. जर तुम्हाला आपले प्रोडक्ट आवडले तर व्हिडिओ तर व्हिडिओद्वारे तुम्ही ते प्रोडक्ट आपल्याकडे मागवू शकता.
तर हा प्रोडक्ट तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी ही फिंगर रिंग्स आहे जी वेअर केल्यावरती खूप सुंदर दिसणार आहे. तर ज्यांना पण मरून कलर आणि ग्रीन कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये पाहिजे असेल तर त्यांनी व्हॉट्सअप करायचं आहे आपल्याला ह्याचा स्क्रीनशॉट घेऊन. आपण त्यासाठी वॉ स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर पण दिला आहे. तर ज्यांना पण आवडले पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे ओन्ली वन ट्वेंटी रुपीज. खूप स्वस्त आणि मस्त प्राईस देत आहोत आपण. तर तुम्हाला जर ही फिंगर रिंग्स आवडली असेल तर पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करा. प्राईज आहे only and only one twenty rupees. फक्त एकशे वीस रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. एकशे वीस रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. तर तुम्हाला जर आवडली असेल तर पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे फक्त वन ट्वेंटी रुपीज. नेक्स्ट मी तुम्हाला थोडंसं प्रीमियम क्वालिटीमधली फिंगर रिंग्स दाखवते. हे तुम्ही पहिलं पाहून घ्या. ह्याला मजाक मटेरियल असे बोलतात, जे की आपण बोलतो कॉपर वगैरे असतं ना, त्याच टाईपमध्ये मजाक मटेरियल. हे पण कॉपरमध्येच आहे ह्याचा बेस पण, पण हे मजाक मटेरियल आहे. खूप सुंदर आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे हे फिंगर रिंग्स. हे तुम्ही पाहू शकता, ह्याचा कलर काळा पडत नाही. खूप सुंदर अशी फिंगर रिंग्स आहे. तर ज्यांना पण पाहिजे असेल प्रीमियम क्वालिटीमध्ये त्यांनी ही मागवू शकता. खूप सुंदर आहे, प्रीमियम क्वालिटी आहे, मग त्यामुळे थोडासा याचा रेट पण तसंच असणार आहे. पण प्रोडक्टची खूप छान अशी गॅरंटी आहे, कारण की ह्याचा कलर अजिबात डल पडत नाही. मजाक मटेरियल असल्यामुळे हे मटेरियल खूप जास्त कॉस्टलीच बनतं. जे लोक हे ह्याचा हे मटेरियल यूज करत असतील त्यांना ह्याची आयडियाही असेल. तर ह्याची डिझाईन तुम्ही पाहू शकता, छान अशी कोयरी डिझाईन आहे ह्याला. खूप सुंदर अशी त्याच्यामध्ये ग्रीन कलरचे कुंदन आहेत, तसेच हे साईडला पूर्ण व्हाईट कलरचे स्टोन आहेत, पिंक कलरच्या ह्याच्यामध्ये डिझाईन आहे जे मीना कामने वर्क केलं आहे ह्याच्यावरती तुम्ही पाहू शकता. आणि कधी पण प्रोडक्ट आपल्याला समजण्यासाठी ना त्याची पहिली बॅक साईड पाहून घ्या, त्याच्यावरून आपल्याला प्रोडक्टच्या क्वालिटीची पण क्वालिटीचा अंदाज येतो. हे तुम्ही बॅक साईड पाहू शकता, किती सुंदर अशी प्रोडक्टची क्वालिटी आहे, फिनिशिंग आहे. तर ज्या आणि ही ॲडजस्टेबल आहे. तर ज्यांना पण ही आवडली असेल ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं आणि बुकिंग करायचं आहे. आणि याची प्राईज असणार आहे only and only two fifty rupees. खरंच हे मटेरियल खूप कॉस्टली येतं, तरी पण आपण ह्याला खूप सुंदर अशी प्राईस देत आहोत. तर ज्यांना पण आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं आणि बुकिंग करायचं आहे. माझ्या शॉपमध्ये मी ही थ्री हंड्रेडला सेलिंग करते, पण आज मी व्हिडिओसाठी खास ऑफर देत आहे, कारण आता सध्या लग्नसराईचं सीझन पण चालू आहे, त्यासाठी ही खास ऑफर आहे. तर तुम्हाला जर आवडली असेल तर पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे only and only two fifty rupees.
नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. ही पण आहे मजाक मटेरियलमध्येच आहे. खूप सुंदर अशी आहे. ह्याला पण पूर्ण मीना वर्क आहे, वरती तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर अशी, ज्यांना रजवाडी लुकमध्ये फिंगरिंग्स पाहिजे असेल ना, तर त्यांच्यासाठी खूप सुंदर आणि युनिक अशी फिंगरिंग्स आहे. तर ज्यांना पण पाहिजे असेल पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायची आहे. आणि ही पण ॲडजस्टेबलच आहे फिंगरिंग्स आहे ती, तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी. तर ज्यांना पण आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं आणि बुकिंग करायची आहे. आणि याची पण ऑफर प्राईस असणार आहे ओन्ली टू फिफ्टी रुपीज. हे सर्व जे प्रोडक्ट आहे ते आपण दुकानामध्ये थ्री हंड्रेडला सेल करतो, पण आत्ता तुम्हाला व्हिडिओसाठी मी ही ऑफर प्राईस देत आहे only and only two fifty rupees. तर ज्यांना पण आवडली असेल आणि परचेस करायची असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. ऑफर प्राईस आहे फक्त दोनशे पन्नास रुपये. नेक्स्ट फिंगरिंग्स डिझाईन पाहून घ्या. ही पण खूप सुंदर आणि युनिक अशी डिझाईन आहे. ह्याला पण मीना वर्क केलेला आहे. ह्याला सुद्धा सुंदर अशा मरून आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे. तर ज्यांना पण आवडली आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे only and only two fifty rupees. फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये ही बुकिंग होणार आहे. आणि ह्याला पण मजाक मटेरियलच आहे, हे पण खूप सुंदर असं पाहू शकता तुम्ही. तर तुम्हाला जर ही फिंगरिंग्स आवडली असेल आणि बुकिंग करायची असेल तर प्राईज असणार आहे only two fif two fifty, फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये ही बुकिंग करायची आहे. त्यासाठी स्क्रीनवर आपण नंबर दिला आहे. याचं वर्क पाहू शकता, खूप सुंदर आणि युनिक अशी डिझाईन्स आहे आणि ह्याला मीना वर्क पण खूप सुंदर असं आहे. तर ज्यांना पण आवडले पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे only two fifty rupees. Design पाहून घ्या तुम्ही, खूप सुंदर अशी फिंगरिंग्स आहे. ही पण मजाक मटेरियलमध्येच आहे ही सुद्धा फिंगरिंग्स. ज्यांना साडीवरती वगैरे वेअर करायला पाहिजे असेल ना, खूप सुंदर असा लुक येतो ह्याने. खूप राजेशाही लुकमध्ये ज्यांना पण असे वेअर करायचं असेल किंवा नऊवारीवरती वगैरे, तर खूप सुंदर अशी फिंगरिंग्स आहे. तर ज्यांना पण आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं आणि बुकिंग करायचं आहे. याची पण बॅक साईड पाहून घ्या. हे मजाक मटेरियल आहे जे मी तुम्हाला बोलले, प्रीमियम क्वालिटीमध्ये येतं, खूप सुंदर अशा क्वालिटीमध्ये. आणि याची डिझाईन पहा, खूप सुंदर आणि युनिक अशी डिझाईन आहे. तर ज्यांना पण आवडली असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे ओन्ली टू फिफ्टी रुपीज, फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. ज्यांना पण आवडली असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. नेक्स्ट फिंगरिंग्स पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी डिझाईन आहे त्याला पिस्ता कलरमध्ये. मिडलला त्याच्या राणी कलरचा स्टोन असणार आहे आणि हे सर्व व्हाईट कलरचे कुंदन आहेत आणि मीना वर्क केलेलं आहे. हे पण मजाक मटेरियलमध्येच आहे. तर ज्यांना पण आवडलं असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायचं आहे. आणि याची पण प्राईस असणार आहे only and only two fifty rupees, फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये बुकिंग होणार आहे ही फिंगरिंग्स. तर ज्यांना पण आवडली आहे ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा.
आपण बुकिंगसाठी व्हॉट्सअप स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर पण दिला आहे. तर ज्यांना पण आवडली आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. प्राईज आहे only and only two fifty rupees. फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये ही बुकिंग होणार आहे. नेक्स्ट फिंगर रिंग्स पाहून घ्या. ज्यांना गोल्डन लुकमध्ये पाहिजे असेल त्यांच्यासाठी खूप सुंदर अशी फिंगर रिंग्स आहे आणि मिडलला पिंक कलरचा स्टोन आहे आणि हे सुद्धा मजाक मटेरियलच आहे, खूप सुंदर असं. तर ज्यांना पण आवडलं असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. आणि ही फिंगर रिंग्स पण ॲडजस्टेबल असणार आहे. तर ज्यांना पण आवडली ही फिंगर रिंग्स त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या. आणि ह्याची पण प्राईस असणार आहे only and only two fifty rupees. फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला ही भेटणार आहे. तर तुम्हाला जर ही आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ऑफर प्राईज आहे आजच्या व्हिडिओसाठी ओनली टू फिफ्टी रुपीज. आपण ही शॉपमध्ये थ्री हंड्रेडला सेल करतो, पण आपण ही व्हिडिओसाठी खास याची ऑफर प्राईस दिली आहे two fifty rupees. Next finger rings design पाहून घ्या. ही सुद्धा मजाक मटेरियलमध्येच आहे. खूप सुंदर अशी फिंगर रिंग्स आहे. ह्याला पण मरून कलर आणि व्हाईट कलरमध्ये कुंदन आहेत साईडला आणि मिडलला व्हाईट स्टोन असणार आहेत, मशीन फिटेड स्टोन आहेत. आणि इथे मिडलला पाहू शकता तुम्ही, इथे मिडलला पाहू शकता ग्रीन कलरचा स्टोन आहे, खूप सुंदर असा. तर ज्यांना पण ही फिंगर रिंग्स आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायचं आहे. आणि याची पण प्राईज असणार आहे ओनली टू फिफ्टी रुपीज. फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये ही बुकिंग होणार आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. लिमिटेड पीसच आपल्याकडे अवेलेबल आहेत, त्यामुळे ज्यांना पण आवडली आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ही फिंगर रिंग्स डिझाईन पाहून घ्या, खूप सुंदर अशी आणि युनिक अशी डिझाईन आहे. ज्यांना पण खूप सुंदर आणि युनिक अशी फिंगर रिंग्स डिझाईन्स आहे. खूप ज्यांना पण आवडली त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. सुंदर असा मिडलला मरून कलरचा स्टोन आहे, साईडला व्हाईट कलरचे छोटे छोटे मशीन फिटेड स्टोन आहेत. तसेच ह्याच्यावरती पण खूप सुंदर असं मीनाकाम केलेलं आहे आणि व्हाईट कलरमध्ये कुंदन पण आहेत. तर ज्यांना पण ही डिझाईन आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं आणि बुकिंग करायची आहे. ही पण ॲडजस्टेबल फिंगरिंग्स आहे आणि याची प्राईस असणार आहे ओनली टू फिफ्टी रुपीज. फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला ही बुकिंग करायची आहे. खूप सुंदर आणि युनिक अशा डिझाईन्स आहेत, तर मिस करू नका. ज्यांना पण आवडल्यात पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे ओनली टू फिफ्टी रुपीज. त्याच्यामध्ये तुम्ही नेक्स्ट डिझाईन पाहू शकता. खूप सुंदर असं मरून कलरमध्ये आणि गोल्डन कलरचं कॉम्बिनेशन असणार आहे. खूप सुंदर अशी फिंगरिंग्स आहे. तर ज्यांना पण ही आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं आणि बुकिंग करायचं आहे. ॲडजस्टेबल फिंगरिंग्स आहे ही. तर ज्यांना पण आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे ओनली टू फिफ्टी रुपीज.
फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये ही बुकिंग होणार आहे. खूप सुंदर आणि युनिक असा पीस आहे, तुम्ही पाहू शकता त्याची क्वालिटी. तर ज्यांना पण आवडली ही फिंगर रिंग्स, पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. प्राईज आहे only two fifty rupees. Next design तुम्ही पाहू शकता, पिस्ता कलरमध्ये आहे. हे पण कुंदन आहेत ह्याला सुंदर असे व्हाईट कलरचे आणि पिंक कलरचे सुंदर कॉम्बिनेशन आहे ह्या पण फिंगर रिंग्सचं आणि ह्याची पण क्वालिटी प्रीमियम आहे. तर ज्यांना पण ही आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. ॲडजस्टेबल फिंगर रिंग्स आहे ही पण आणि ह्याची पण प्राईज असणार आहे ओन्ली वन फिफ्टी रुपीज. फक्त एकशे पन्नास रुपयामध्ये ही बुकिंग होणार आहे. तुम्हाला जर ही फिंगर रिंग्स आवडली असेल तर पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे ओन्ली वन फिफ्टी रुपीज. याला पण सुंदर असं मीनाकाम आहे. तर ज्यांना पण आवडली असेल, पिस्ता कलरमध्ये बुकिंग करायची असेल तर ऑफर प्राईज आहे ओन्ली वन फिफ्टी रुपीज. फक्त एकशे पन्नास रुपयामध्ये ही बुकिंग होणार आहे. नेक्स्ट फिंगर रिंग्स पाहून घ्या. खूप सुंदर अशी जे आहे पूर्ण स्टोनमध्ये आहे आणि ते मिडलला वाय ब्ल्यू कलरचं स्टोन असणार आहे. कुंदन स्टोन म्हणू शकतो आपण त्याला. खूप सुंदर अशी पान डिझाईनमध्ये तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि युनिक असा पीस आहे तो. आणि ओनली वन पीस अवेलेबल आहे, हा फक्त सिंगल पीस आहे. तर ज्यांना पण आवडला असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. आणि याची प्राईज असणार आहे वन ट्वेंटी रुपीज. फक्त एकशे वीस रुपयामध्ये ही बुकिंग होणार आहे. खूप सुंदर आणि हेवी लुक लुकमध्ये ज्यांना ही वेस्टर्न लुकसाठी अतिशय सुंदर अशी आहे ही फिंगर रिंग्स. तर ज्यांना पण पाहिजे असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं आणि बुकिंग करायचं आहे. प्राईज आहे only and only one one twenty rupees. फक्त एकशे वीस रुपयामध्ये ही बुकिंग होणार आहे. सुंदर असं ब्ल्यू कलरचं स्टोन आहे आणि हे सर्व व्हाईट स्टोन आहेत. आवडली असेल तर पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे फक्त एकशे वीस रुपये. नेक्स्ट फिंगरिंग्स पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी फिंगरिंग्स आहे. ह्याला पण मरून कलरचे कुंदन आणि ग्रीन कलरचा स्टोन आहे. छान अशी डिझाईन आहे ह्याला आणि या फिंगरिंग्सची प्राईस आहे ओन्ली वन ट्वेंटी रुपीज. फक्त एकशे वीस रुपयामध्ये बुकिंग करायची आहे. ज्यांना पण आवडली असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. प्राईज असणार आहे ओन्ली वन ट्वेंटी रुपीज. एकशे वीस रुपयाला ही बुकिंग होणार आहे. वेस्टर्न लुकसाठी नेक्स्ट पाहून घ्या, खूप सुंदर अशी हे ग्रीन कलरचे कुंदन आहेत, ग्रीन आणि स्काय कलरचे आणि हे व्हाईट कलरचे स्टोन असणार आहेत त्याला. खूप सुंदर अशी आहे. तुम्हाला स्टोनमुळे ती क्वालिटी तशी वाटते आहे पण खूप सुंदर आहे, कारण कॅमेराला स्टोनमुळे क्वालिटी थोडीशी कमी होते.
खूप सुंदर स्टोन आहे. तर ज्यांना पण आवडली असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे ओनली वन ट्वेंटी रुपीज. फक्त एकशे वीस रुपयामध्ये ही बुकिंग होणार आहे. सुंदर डिझाईनमध्ये असलेली वेस्टर्न लुकसाठी खूप सुंदर असा प्रोडक्ट आहे हा फिंगर रिंग्सचा. तर ज्यांना पण आवडली आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे ओनली वन ट्वेंटी रुपीज, फक्त एकशे वीस रुपये. डिझाईन पाहून घ्या, खूप सुंदर अशी. ह्याला पण मिडलला पिंक कलरचा स्टोन आहे आणि साईडलाच पूर्ण व्हाईट स्टोन आहेत, खूप सुंदर असे. तर ज्यांना पण हे आवडली असेल ही फिंगर रिंग्स आणि पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं आणि बुकिंग करायचं आहे. आणि याची पण प्राईज असणार आहे ओनली व वन ट्वेंटी रुपीज, फक्त एकशे वीस रुपयामध्ये ही बुकिंग होणार आहे. तर ज्यांना पण आवडली आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे फक्त एकशे वीस रुपये. त्याच्यामध्ये नेक्स्ट डिझाईन पाहू शकता, खूप सुंदर आणि युनिक अशी डिझाईन्स आहे. ह्याला पण पिंक कलरचा मिडलला स्टोन आहे आणि साईडला व्हाईट कलर स्टोन आहेत. तर ज्यांना पण आवडली आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे ओनली वन ट्वेंटी रुपीज. आणि ह्याच्या मी फिंगरिंग्स दाखवते, ह्या ॲडजस्टेबल नाही आहेत, ज्या वन ट्वेंटीवाल्या आहेत ते ॲडजस्टेबल नाही आहेत. तर ज्यांना पण आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायची आहे. प्राईज असणार आहे ओनली वन ट्वेंटी रुपीज. ह्याला पण पिंक कलरचा मिडलला स्टोन आहे आणि साईडला व्हाईट कलर. प्रत्येक डिझाईन वेगवेगळी आहे आणि ही जी फिंगरिंग्स आहे ही ॲडजस्टेबल पण आहे आणि याची प्राईज असणार आहे ओनली वन ट्वेंटी रुपीज. ज्यांना पण आवडली आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. प्राईज आहे one twenty rupees. Next piece पाहू शकता तुम्ही, टू लेअरमध्ये फिंगरिंग्स आहे ही आणि ओनली वन पीस अवेलेबल आहे, फक्त एक पीस ह्याचा अवेलेबल आहे. तर ज्यांना पण आवडली असेल ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं आणि बुकिंग करायची आहे. फिंगरिंग्स पाहू शकता, खूप सुंदर अशी फिंगरिंग्स आहे आणि याची प्राईज असणार आहे ओनली वन फिफ्टी रुपीज, फक्त एकशे पन्नास रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. तर ज्यांना पण आवडली असेल, व्हाईट स्टोनमध्ये पाहिजे असेल, खूप सुंदर आणि युनिक अशी डिझाईन आहे. ज्यांना पण आवडली आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे ओनली वन ट्वेंटी रुपीज, फक्त एक सॉरी वन फिफ्टी रुपीज, फक्त दीडशे रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. ज्यांना पण आवडली आहे, खूप सुंदर असे हे मशीन फिटेड सर्व स्टोन आहेत. टू लेअरमध्ये ही फिंगरिंग्स आहे. जर आवडली असेल तर पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे only one twenty रुप वन फिफ्टी रुपीज, एकशे पन्नास रुपयामध्ये ही बुकिंग होणार आहे. आवडली असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा.
लास्ट फिंगर रिंग्स पाहून घ्या. आताच्या व्हिडिओमध्ये मी एवढ्याच फिंगर रिंग्स दाखवते, कारण थोडेसे मला नेकलेस चोकर्स पण दाखवायचे आहेत त्यासाठी. आणि ही सिल्वरमध्ये आहे, खूप सुंदर अशी. ह्याला पण पिंक कलरचा स्टोन आहे मिडलला आणि साईडला सर्व व्हाईट स्टोन आहेत. आणि याची प्राईज असणार आहे ओन्ली फिफ्टी रुपीज, फक्त पन्नास रुपयामध्ये बुकिंग करायची आहे. आवडली असेल तर पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. खूप सुंदर अशी सिल्वरमधली ही सिल्वर डिझाईनमध्ये आहे ही. आवडली आहे तर पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे only one fif sorry only fifty rupees. याची प्राईज परत एकदा लक्ष द्या, याची प्राईज असणार आहे फक्त पन्नास रुपये. ज्यांना पण आवडली आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. सिल्वर डिझाईनमध्ये आहे, खूप सुंदर आणि युनिक डिझाईन. प्राईज आहे फक्त पन्नास रुपये. चोकर पाहून घ्या, खूप सुंदर असे नेकलेस चोकर आहेत हे, विथ इयरिंग्स आहे, मेटलमध्ये आहे हा प्रोडक्ट. तुम्ही याची डिझाईन पाहून घ्या, किती सुंदर अशी डिझाईन आहे. इयरिंग्स पण ग्रीन आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे त्याच्या इयरिंग्सला. तसंच ह्याच्या चोकरला पण सेम तेच डिझाईन आहे, कॉम्बिनेशन. खूप सुंदर असा लुक येईल वेअर केल्यावरती. तर ज्यांना पण हा आवडला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं, बुकिंग करायचं आहे. प्राईज असणार आहे ओन्ली टू हंड्रेड रुपीज, फक्त दोनशे रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा आहेत. ज्यांना पण आवडला असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. महाराष्ट्रासाठी फिफ्टी आणि out of Maharashtra eighty rupees shipping charges असणार आहेत. खूप सुंदर असा नेकलेस आहे मेटलमध्ये, चोकर टाईपमध्ये. तर ज्यांना पण आवडला असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. प्राईज आहे फक्त दोनशे रुपये, ओन्ली टू हंड्रेड रुपीजमध्ये बुकिंग होणार आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या, त्याच्यामध्येच खूप सुंदर अशी, ह्याला पण पी ग्रीन आणि पिंक कलरचंच कॉम्बिनेशन आहे. इयरिंग्स डिझाईन पाहून घ्या, खूप सुंदर डिझाईन आहे. सेम चोकर पॅटर्न पण तसाच आहे, फक्त थोडी मिडल डिझाईन चेंज आहे. तर ज्यांना ही डिझाईन आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं आणि बुकिंग करायचं आहे. चोकर आणि इयरिंग्स पाहून घ्या तुम्ही पूर्णपणे, खूप सुंदर असे आहेत. घातल्यावरती लुक पण खूप सुंदर येतो. ज्यांना पण आवडलं आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे ओन्ली टू हंड्रेड रुपीज, फक्त दोनशे रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. ज्यांना पण आवडलं आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. पिंक आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन, सुंदर आणि युनिक अशी डिझाईन पण आहे.
ऑफर प्राईज आहे only two hundred rupees, shipping extra. Next product पाहून घ्या. खूप सुंदर असा मजाक मटेरियलमधला आहे हा प्रोडक्ट आणि प्लस त्याला मोती आहेत खूप सुंदर असे. ज्यांना पण हा चोकर आवडला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं आणि बुकिंग करायची आहे. डिझाईन पाहू शकता, खूप सुंदर असं मोत्यांमध्ये युनिक अशी डिझाईन आहे ही. पिस्ता आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे. तसंच त्याला व्हाईट कलरचे कुंदन पण आहेत. तर ज्यांना पण ही आवडली असेल ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्रीमियम क्वालिटीमध्ये जाणार आहे हा चोकर आणि प्राईज असणार आहे ओन्ली टू फिफ्टी रुपीज. आपण हा शॉपमध्ये थ्री हंड्रेडला सेलिंग सेल करतो, पण याची आता मी तुम्हाला व्हिडिओसाठी ऑफर प्राईस देते only and only two fifty rupees. घातल्यावरती खूप छान दिसणार आहे. तर ज्यांना पण पाहिजे असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायचं आहे. प्राईज असणार आहे only and only two fifty rupees. फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये इयरिंग्स वगैरे पाहू शकता तुम्ही, त्याचे किती सुंदर इयरिंग्स आहेत. आणि तसंच नेकलेस पण खूप सुंदर आहे. तर ज्यांना पण आवडलं असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. प्राईज असणार आहे ओन्ली टू फिफ्टी रुपीज, फक्त दोनशे पन्नास रुपये. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. इयरिंग्स पहा पहिले म आणि मोत्यांमध्ये आहेत हे कुंदन आणि मोत्याचं कॉम्बिनेशन. ज्यांना मल्टी कलरमध्ये पाहिजे असेल त्यांच्यासाठी खूप सुंदर आहे आणि ट्रेंडी पीस आहे हा. ज्यांना पण आवडलं असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. आणि याची प्राईज असणार आहे ओन्ली वन फिफ्टी रुपीज. खूप स्वस्त आणि मस्त असं कलेक्शन आहे. तर ज्यांना पण आवडलं असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे फक्त आणि फक्त एकशे पन्नास रुपये, शिपिंग एक्स्ट्रा असेल. तर ज्यांना पण आवडलं असेल हा नेकलेस त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. मोत्यांमध्ये आहे, खूप सुंदर अशा मल्टी कलरमध्ये. प्राईज आहे only one fifty rupees. Next design पाहू शकता, मोत्यांमध्ये खूप सुंदर अशी मरून कलरमध्ये. ज्यांना पण आवडली असेल ही त्यांनी पटापट बुक करा. इयरिंग्सची डिझाईन पाहून घ्या, खूप सुंदर अशी डिझाईन आहे आणि त्याला छान असं मीनाकाम पण आहे. आणि तसंच पेंडंट डिझाईन पण बघा, म्हणजे नेकलेसची डिझाईन खूप सुंदर अशी आणि प्रीमियम क्वालिटीमधले हे सर्व नेकलेस आहेत जेवढे मी तुम्हाला दाखवते. तर ज्यांना पण आवडले असतील ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं आणि बुकिंग करायचं आहे. मोत्यांमध्ये आहे खूप सुंदर कलेक्शन आणि प्राईज असणार आहे ओन्ली टू फिफ्टी रुपीज. सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत हे पीस. तर ज्यांना पण आवडले असतील त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायचं आहे. प्राईज आहे ओन्ली टू फिफ्टी रुपीज, फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. आवडलं असेल पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा.
नेक्स्ट नेकलेस पाहून घ्या. खूप सुंदर असा हा पण मेटलमध्ये आहे. खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे त्याला. ह्याचे इयरिंग्स पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर असे इयरिंग्स आहेत पिंक कलरमध्ये आणि ग्रीन आणि पिंक कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये हे याचं चोकर पण आहे. तर ज्यांना पण आवडलं असेल ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट ज्यांना पण हा नेकलेस आवडला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे ओन्ली टू हंड्रेड रुपीज. खूप सुंदर आणि युनिक असे पीस आहेत हे. तर ज्यांना पण आवडले असतील त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. प्राईज आहे ओन्ली टू हंड्रेड रुपीज. फक्त दोनशे रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. सुंदर आणि युनिक पीस. आवडला असेल पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. ही पण खूप सुंदर आणि युनिक अशी डिझाईन आहे. कॉम्बिनेशन ग्रीन आणि पिंक कलरमध्येच आहे. फक्त थोडंसं पेंडंट डिझाईन चेंज आहे, इयरिंग डिझाईन चेंज आहे. तर ज्यांना पण आवडले असेल हा पीस, हा पण मेटलमधलेच आहे. ज्यांना पण आवडला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायची आहे. प्राईज असणार आहे ओन्ली टू हंड्रेड रुपीज. फक्त दोनशे रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. तुम्हाला जर हा पीस आवडला असेल तर पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर आणि युनिक असा पीस आहे. आवडला असेल तर पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुक करा. नेक्स्ट पीस पाहून घ्या. थोडासा प्रीमियम क्वालिटी पीस आहे. पीस पाहून घ्या. त्याच्यावरती खूप सुंदर असं मीनाकाम केलं आहे. तसंच मोत्याचे वर्क आहे आणि पेंडंटला पण खूप छान असं मीनाकाम केलेलं आहे. तर ज्यांना पण आवडलं असेल हा पीस त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायचं आहे. आणि याची प्राईज असणार आहे फाय हंड्रेड रुपीज फ्री शिपिंगमध्ये. खूप सुंदर आणि युनिक असा पीस आहे. प्रीमियम क्वालिटी आहे. मोती अजिबात काळे पडणार नाहीत. खूप सुंदर क्वालिटी आहे. मीना वर्क आहे. तसेच याचे इयरिंग्स पण खूप सुंदर आहेत. झुमका पॅटर्नमध्ये तुम्ही पाहू शकता. ज्यांना पण आवडला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायचं आहे. ऑफर प्राईज असणार आहे ओन्ली फाय हंड्रेड रुपीज. फक्त पाचशे रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. तर ज्यांना पण आवडला आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. Five hundred rupees free shipping. पाचशे रुपये फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला हा पीस भेटणार आहे. आवडला असेल तर पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्रीमियम क्वालिटी पीस आहे हा. नेक्स्ट पीस पाहून घ्या. खूप सुंदर असा पीस आहे. ह्याला पण खूप छान असं मीनाकाम केलं आहे पिंक कलरमध्ये आणि राणी कलरमध्ये कॉम्बिनेशन आहे ह्याचं. खूप सुंदर असं आणि प्रीमियम क्वालिटी पीस आहे हा पण. तर ज्यांना पण आवडला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं आणि बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर असे मोती आहेत. हे पण मोती बिलकुल काळे पडत नाहीत. खूप सुंदर क्वालिटी आहे. तर ज्यांना पण आवडलं आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे ओन्ली फाय हंड्रेड रुपीज. फक्त पाचशे रुपयामध्ये बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर असा piece. Five hundred rupees free शिपिंगमध्ये तुम्हाला हे बुकिंग होणार आहे.
पाचशे रुपये फ्री शिपिंगमध्ये तुम्ही हे बुक करू शकता. ज्यांना पण आवडलं आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. आजच्या व्हिडिओसाठी मी तुम्हाला एवढेच प्रोडक्ट दाखवते. स्किप न करता तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्यासाठी खरंच तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. तसेच जर तुम्हाला आपल्या व्हिडिओमधील काही प्रोडक्ट मागवायचे असतील तर त्यासाठी आपण स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे. तुम्हाला जे पण प्रोडक्ट मागवायचे आहेत त्याचा स्क्रीनशॉट काढून मला त्या नंबरवरती तुम्ही पाठवायचं आहे आणि तुम्हाला कुरिअरद्वारे ते प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. तुम्हाला जर हा आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. लवकरच भेटूया आपण पुढील व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.